पंतप्रधान मोदी आज मुंबई दौऱ्यावर. बीकेसी इथं ग्लोबल फिनटेक फेस्टला मार्गदर्शन करणार. मोदींच्या हस्ते दुपारी 1 वाजता वाढवण बंदराचं भूमिपूजन. पुतळा कोसळल्यानंतर मालवणमध्ये नेत्यांचा दौऱ्यांचा सपाटा. अजित पवारांकडून राजकोट किल्ल्यावर पाहणी, तर संजय राऊतही मालवणमध्ये जाणार. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी काँग्रेस मोदींना विचारणार जाब. निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी होणार की नाही, काँग्रेसचा मोदींना सवाल. हात लावेन तिथं सत्यानाश हीच मोदींची गॅरंटी, मात्र अशा सडक्या गॅरंटी महाराष्ट्रात नकोत. शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्यावरून उद्धव ठाकरेंचा पंतप्रधान मोदींवर हल्लाबोल. लोकसभा निकालानंतर भाजप बॅकफूटवर. विधानसभेला भाजपचं टार्गेट 145 वरून 100, जागा वाटपाकडेही लक्ष. राष्ट्रवादीशी आयुष्यभर पटलं नाही, मांडीला मांडी लावून बसलो तरी बाहेर आल्यावर उलट्या होतात. तानाजी सावंतांचं खळबळजनक वक्तव्य. पटत नसेल तर बाहेर पडा, अजितदादांच्या राष्ट्रवादीचं प्रत्युत्तर. शिंदेंच्या शिवसेनेचा नाशिकवर विशेष फोकस. श्रीकांत शिंदे आज आढावा बैठक घेणार, तर मुख्यमंत्री शिंदेही नाशकात जाण्याची शक्यता. देशातील न्यायालयांमध्ये कोट्यवधी खटले पडून सर्वोच्च न्यायालयात 83,000 खटले प्रलंबित, उच्च न्यायालयात 59 लाख तर कनिष्ठ न्यायालयांमध्ये 4.5 कोटी खटले न्यायाच्या प्रतीक्षेत. भारतातील अब्जोपतींची संख्या 10 वर्षांमध्ये तिपटीनं वाढली. अंबानींना मागे सारत अदानी नंबर 1 वर. हरुणच्या कुबेर यादीत अमिताभ, शाहरुख, जुहीचा नव्याने समावेश.